नमस्कार मित्र हो मी विशाल मुस्के आपणा सर्वांचे आपल्या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनलवरती आज आपण भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करणार आहोत तत्पूर्वी सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जर अद्यापपर्यंत आपले चॅनल सबस्क्राइब केलेले नसेल तर कृपया चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही यापूर्वीच आपले चॅनल सबस्क्राईब केलेले असेल तर कृपया या विनंतीकडे दुर्लक्ष करा चला तर मग वाचन करूया भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतप्रत अर्पण करीत आहोत जय हिंद